हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, Sangita's Kitchen Vibes मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासाठी ढाबा स्टाईल भुर्जीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर बघूया काय काय साहित्य लागतं ते. घेतलेली आहेत आपण पाच अंडी घेतलेली आहेत, 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आपण बारीक चिरून, जिरा पावडर, धना पावडर, काश्मीरी चिली पावडर, हा चिकन मसाला घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक क्रश करून ठेवलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, कढीपत्ता, 2 टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, अमूल बटर, हळद आणि मीठ आणि तेल हे घेतलेलं आहे. आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम झालेला आहे. आता आपण 1 चमचा अमूल बटर घालून घेऊया, 1 ते 1.5 चमचा. त्यात तेलही घालणार आहोत आपण थोडं. भुर्जी म्हटलं की तेल थोडं जास्तच येतं. आता ह्यामध्ये आपण लसूण घातलेला आहे बारीक चिरलेला. चांगला करून घेऊया तो आपण. लसणाचा फ्लेवर छान येतो भुर्जीला. आता ह्यामध्ये चॉपरने बारीक करून घेतलेला आहे मी कांदा, अगदी बारीक केलेला आहे. भुर्जीसाठी असाच कांदा कापायचा कधी पण अगदी बारीक. कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याचा फ्लेवरही छान आहे.
फोडणी जिथे जिथे तिथे कढीपत्त्याचा वापर मी करते. मला कढीपत्ता फोडणीसाठी आवडतो. तुम्ही करून बघा. चिरूनही घालतात कोणी कोणी कढीपत्ता बारीक कापून. हिरवी मिरची घालूया आपण 1 चमचा. जास्त तिखट नाहीये ही, मीडियम तिखट आहे. आपल्याला कांदा खूप लाल नाही करायचा आहे, परतून घ्यायचा आहे चांगला, त्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे फक्त. मस्त सुवास सुटलाय. यातच टोमॅटो बारीक चिरलेला घालूया. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण मीठ घालूया थोडं, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होणार. चवीनुसार घातलंय मी मीठ. आता चांगला आपला कांदा टोमॅटो छान झालेले आहेत, त्यातलं मॉइश्चर सगळं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया, सुके मसाले. जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, काश्मीरी चिली पावडर 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, आपले मसाले करपायला नको. छान सगळं एकत्र करून घ्यायचं. कोथिंबीर घालूया ह्यात. तुम्हाला कसुरी मेथी घालायची असेल तर ती सुद्धा ह्या स्टेपला तुम्ही घालू शकता, त्याने छान फ्लेवर येतो. चांगलं परतून घेऊया. आता थोडा गॅस मोठा करूया आपण. आता आपण अंडी फोडून घालणार आहोत यामध्ये. 5 अंडी घेतलेत आपण. आता मिक्स करूया आपण. पूर्ण असं चांगलं परतून परतून घ्यायचं, म्हणजे फडफडीत होती आपली भुर्जी. एकसारखं असा चमच्याने फिरवत फिरवत अगदी फडफडीत करून घ्यायची, मोकळी मोकळी होते आणि चवीला अप्रतिम होते. आपण त्यात मसाले घातलेत वेगळे वेगळे. आता गॅस लो टू मीडियम करायचा आणि चांगली होऊ द्यायची भुर्जी. असंच परतत राहायचं पूर्ण मोकळी होईपर्यंत.
बघा कशी फडफडीत झाली की नाही आपली भुर्जी, अंडा भुर्जी अप्रतिम. सुगंध पण इतका घरभर सुटलेला आहे आपल्या अंड्या भुर्जीचा. ढाबा स्टाईल, जसं ढाब्यामध्ये आपण खायला जातो भुर्जी पाव, सेम तशीच झाली आहे टेस्ट. तसेच मसाले वापरले आणि शिवाय लुक पण तसाच, सुगंध पण तसाच. मी बऱ्याच दिवस व्हिडिओज टाकल्याच नाही, कारण जरा व्हायरलमुळं तब्येत खराब होती. मी आजपासून परत स्टार्ट केलेला आहे. मला तुमच्या सगळ्यांची सहकार्याची खूप गरज आहे. सगळ्यांनी परत माझे व्हिडिओ बघा पहिल्यापासून. आता मी परत सुरुवात केलेली आहे टाकायला. गॅप माझा झालाय थोडा मोठा, 8-10 दिवस मी टाकलीच नव्हती, कारण तब्येतच ठीक नव्हती. घरात सगळ्यांनाच व्हायरल प्रॉब्लेम झाला होता, दगदग झाली गणपतीमुळे सुद्धा. त्याच्यामुळे मी आता परत स्टार्ट केलेला आहे. तर माझ्या सख्या मैत्रिणींनो, सगळ्यांना मी विनंती करते, परत माझ्या व्हिडिओज लाईक करा, सबस्क्राईब करा. केलं नसेल कुणी आतापर्यंत त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी लाईक करा, कमेंट करा मला छान छान, माझ्या आवडतात की नाही रेसिपी. तुम्ही छान छान कमेंट केला तर मला हुरूप येणार रेसिपी करायला आणि मी तुमच्यासाठी छान छान रेसिपी पटकन होणाऱ्या घेऊन येणार. बघा कशी छान झाली फडफडीत आपली अंडा भुर्जी ढाबा स्टाईल. घरच्या घरी आपण झटकीपट बनवू शकतो आणि ही भुर्जी घरातले 4-5 जण पोट भरून एका वेळेला पोट भरून जेवू शकतात. अशी तुम्ही सुद्धा करा. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया, मस्त मिक्स करूया परत एकदा. अप्रतिम.
अंडा भुर्जी ही झटपट बनणारी आणि अत्यंत स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. मसालेदार आणि झणझणीत चव असलेली ही भुर्जी नाश्ता, दुपारचे जेवण किंवा रात्रीचे जेवण कुठल्याही वेळी खाल्ली तरी छान लागते. यात कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि मसाल्यासोबत फोडलेली अंडी शिजून एकदम चवदार भुर्जी तयार केली जाते. ही भुर्जी पोळी, भाकरी, ब्रेड किंवा पावासोबत अप्रतिम लागते. ही रेसिपी पटकन होणारी, पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारी आहे. तुम्ही सुद्धा अशी करून बघा. मी अगदी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत करून दाखवलेली आहे ढाबा स्टाईल भुर्जी. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा. आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केले नसेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला आवडली की नाही. मी तुमच्यासाठी अशा सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येणार आहे. तर मला लाईक करा भरपूर जणींनी, माझ्या सख्यांनी. Thank you.